आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
कोरेगाव तालुक्यातील मौजे दरेगावी अखंड हरिनाम सप्ताह सोहळा दोन हजार सतरा पासून सुरू असून या सोहळ्याला आठ वर्ष पूर्ण होत आहेत. या सोहळ्याचं नियोजन विद्यमान सरपंच व तसेच कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आनंदराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली व गावातील ज्येष्ठ व्यक्तींच्या सहकार्याने हा पारायण सोहळा मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात पार पडला. या सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा पारायण सोहळा दोन दिवसांचा असून या पारायण सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने बाहेर गावातून मुंबई, पुणे तसेच माहेरवासिनी यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. या पारायण सोहळ्याचं औचित्य साधून बालकीर्तनकार हरिभक्त परायण नकुल महाराज कोळी यांचे सुंदर असं कीर्तन झाले. तपस्या गुरुकुल वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हरिभक्तपरायण अमोल महाराज गवंडी यांचे काल्याचे कीर्तन झाले. दोन दिवसाच्या नाश्ता, जेवण तसेच महाप्रसादाला नियोजन गावातील मंडळींनी फार सुंदर असे केलेले होते. या सोहळ्याला नामांकित बाल कीर्तनकार येत असतात. यावर्षी मी होणार सुपरस्टार यामधील सार्थक शिंदे यांची उपस्थिती होती. गावातून पायी दिंडीसाठी ज्येष्ठ नागरिक, वृद्ध, महिला, तरुण वर्ग व वारकरी पंथातले लोक मोठ्या संख्येने सहभागी होतात. यामुळे मौजे दरे गावातील परिसर टाळ मृदंगांच्या नादामध्ये आणि माऊलीच्या जयघोषाने भक्तिमय होऊन गेला होता. श्री उत्तरेश्वर जननी पद्मावती सांस्कृतिक तरुण मंडळ दरे ग्रामस्थ व महिला मंडळ दरे. कॅमेरामनसह संदेश चव्हाण. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.